भवानी पेठेत मोठा राडा. किरकोळ कारणावरून दमदाटी करत रिक्षाची काच फोडल्याप्रकरणी एका जणाविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 2 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान दत्त मंदिर इथं घडली आहे. या प्रकरणी सिद्धाराम फकीरप्पा कर्ली, वयवर्ष 31, राहणार भवानी पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून DK उर्फ बंडगर, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मड्डी वस्ती यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की रिक्षा क्रमांक MH 13 BV 0323 ही शंकर हुलके यांच्या मालकीची असून फिर्यादी हा ती रिक्षा भाडे तत्वावर चालवतो. दरम्यान वरील ठिकाणी रिक्षातून प्लायवूडचा माल उतरत असताना वरील संशयित आरोपी हा दुचाकीवर येऊन फिर्यादी यांना तू रिक्षाचे भाडे का मारतो असं म्हणून दमदाटी करून दगडानं डोक्याला मारले. यावेळी फिर्यादी यांच्या मानेला व बरगडीला मार लागला असून रिक्षाच्या काचेवर दगड मारून नुकसान केले. तसेच स्वतः ब्लेडनं हातावर मारून घेऊन पळून गेल्यानं फिर्यादीत म्हटलेला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार दुधाळे करत आहेत.